नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News twenty four Sahyadri. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येते. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून जिल्ह्यात मोफत साखर वाटप करण्यात आली होती. या साखरेपासून लाडू बनवून बावीस जानेवारी रोजी सर्वांनी प्रभू श्रीरामाला प्रसाद म्हणून अर्पण करावे असे आवाहन त्यांनी जिल्ह्यातील समस्त नागरिकांना केले होते. दरम्यान नगर जिल्ह्यातील माता भगिनींनी बनवलेले नैवेद्यासाठीचे लाडू स्वतः खासदार सुजय विखे यांनी अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामांना अर्पण केले असून माता भगिनींनी इतके आपुलकीने बनवलेला हा प्रसाद प्रभू श्रीरामाच्या पुढे ठेवण्यासाठी अयोध्येत येण्याचे भाग्य मला लाभले, याचा विशेष आनंद होत आहे. माझ्या जीवनातील हा एक अविस्मरणीय क्षण असल्याचं मी समजतो असे मत त्यांनी मांडले आहे. मला विश्वास आहे की या लाडूंच्या माध्यमातून ahmednagar जिल्ह्याच्या आमच्या माता भगिनींनी केलेल्या सर्व प्रार्थना आणि मनोकामना पूर्ण होतील असे सांगून त्यांनी सर्वांना सुखी समाधानी आयुष्य लाभो अशी प्रार्थना प्रभू श्रीरामाच्या चरणी केली आहे.
आज अयोध्यामध्ये प्रभू श्री रामाच्या जन्मभूमीमध्ये येऊन अत्यंत आनंदाचा आणि माझ्या जीवनातला मला वाटतं अविस्मरणीय क्षण म्हणून मी आज समजतो. आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आमच्या माता भगिनींनी बनवलेले नैवेद्यासाठी असलेले लाडू आज प्रभू श्री रामाचरणी अर्पण करण्यासाठी इथं यायचं भाग्य मला मिळालं. मला विश्वास आहे की या लाडूंच्या माध्यमातून ahmednagar जिल्ह्याच्या आमच्या माता भगिनींनी केलेलं सगळ्या प्रार्थना आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात एवढ्याच प्रभू श्री रामाचरणी प्रार्थना करतो.
आताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.